खोपा काळीजाचा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे पावसा. अरे पावसा पावसा, अरे पावसा पावसा, आता पडशील किती. अरे पावसा पावसा, आता पडशील किती. वाटत नाही का तुला, वाटत नाही का तुला पीक बुडण्याची भीती. वाटत नाही का तुला पीक डुबण्याची भीती. रात्रंदिन करतोस लोकां वर दादागिरी, रात्रंदिवस करतो लोकां वर दादागिरी. पीक बळीच्या हक्काचे करू नको जहागिरी, पीक बळीच्या हक्काचे करू नको जहागिरी. अरे पावसा पावसा, गेला विसरून कसा ऋतू आणि बहार. गेला विसरून कसा ऋतू आणि बहार. चोहीकडे ओला चिंब, चोहीकडे ओला चिंब, तुझ्या येण्याने कहर. चोहीकडे ओला चिंब, तुझ्या येण्याने कहर. रे पावसा पावसा, अरे पावसा पावसा, अन शेतकरी नमरे पावसा पावसान शेतकरी नव. दुःखी ठेवू नको त्यांना, दुःखी ठेवू नको त्यांना, जगू दे रे आनंदान. दुःखी ठेवू नको त्यांना, जगू दे रे आनंदान. रे पावसा पावसा.
कधी कधी फार येतो, कधी कधी फार येतो, कधी कधी येत नाही. कधी कधी फार येतो, कधी कधी येत नाही. का रे कोपलास असा मला समजत नाही. का रे कोपलास असा मले समजत नाही. अरे पावसा पावसा, अरे पावसा पावसा आता पडशील किती. अरे पावसा पावसा आता पडशील किती. पीक बुडण्याची तुला, पीक बुडण्याची तुला का रे वाटत नाही भीती. अरे पावसा पावसा, अरे पावसा पावसा रे पावसा पावसा.